नमस्कार मंडळी, मी Amar Gawande. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की तुमच्या ऊसाचं जे नियोजन आहे ते तुम्ही सुरुवातीपासून कशा प्रकारे केलं आहे ते संपूर्ण नियोजन आम्हाला सांगा. तर आज पाच मे रोजी मी हा व्हिडिओ शूट करत आहे. व्हिडिओ टाकण्यासाठी एक दोन दिवस लेट पण होऊ शकते, पण मी तुम्हाला आजच तारीख टाक सांगत आहो. पाच जानेवारीची जवळपास आपली लागवण आहे. आज याला आपले चार महिने पूर्ण झालेले आहे. तर सध्या तुम्ही हाईट पाहू शकता. आता पहा, जवळपास हे पहा, डोक्याच्या वर हा ऊस गेलेला आहे आपला. ठीक आहे, या प्रकारची ग्रोथ आहे सध्या. एवढी हाईट झालेली आहे आपल्या ऊसाची सध्या. तर सुरुवातीपासून मी तुम्हाला काय काय नियोजन केलं आहे ते सांगणार आहोत. तर सर्वात आधी मागल्या वर्षी आपला खोडवा ऊस होता, आठ हजार पाच ही व्हेरायटी होती आपली शेतामधली. खोडवा विशेष म्हणजे खोडवा, त्या खोडवा ऊसापासून आपण ही रोपे तयार केलेली आहेत. ठीक आहे, हे जे संपूर्ण तुम्ही शेत पाहता, हे सर्व जे ऊस पाहता, हे खोडवा प्लॉटपासून आपण खोडवा ऊसापासून आपण रोपे तयार केली आणि त्याची लागवण केलेली आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असते की खोडव्यापासून रोपं तयार करू नयेत किंवा खोडव्या ऊसाची लागवण करू नये. जर तुमचं नियोजन उत्तम असलं तरी पण काही फरक पडत नाही, अशा प्रकारचं तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळते. ठीक आहे, खोडव्यापासून तयार केलेली रोपावर खूप रोग असतात आणि फुटव्यांची संख्या कमी असते असं म्हणणं असते. पण फुटव्यांची संख्या तुम्हाला कुठेच आपल्या शेतामध्ये कमी दिसणार नाही. दहा पंधरा वीसपर्यंत फुटवे आपल्या शेतामध्ये आहे. ठीक आहे, तर त्या रोपांना आधी लागवण करायच्या आधी बुरशीनाशक आणि Agri Power रूट केअरमध्ये आपण ती रोपांची जी बूड आहे ते आधी त्यामध्ये त्या द्रावणामध्ये बुडवली आणि त्यानंतर पाच बाय दीड या अंतरावर ही लागवण आपण केलेली आहे. ठीक आहे, आणि आता यानंतर जे काही मी खते सांगणार आहोत हे टोटल खते वॉटर सोल्युबल आहे आणि सर्व खते आपण आत्तापर्यंत ड्रीपमधून सोडलेली आहे. सुरुवातीला <clears throat> सुरुवातीच्या पन्नास दिवसामध्ये म्हणजे लागवण केल्यानंतर पंधरा दिवस सोडून, सुरुवातीचे लागवण झाल्यानंतर पंधरा दिवस सोडून द्या. त्यानंतर जे काय आपण <clears throat> खते सोडली ती सुरुवातीच्या पन्नास दिवसापर्यंत एकोणीस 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 या खतं आपण ड्रीपद्वारे सोडलेले आहे. ठीक आहे, म्हणजे आता पंचवीस किलो खत, पंचवीस किलोची बॅग असते एकोणीस एकोणीसची, ती आपण पन्नास दिवसामध्ये एकोणीस एकोणीसचं एकरी एक बॅग दिलेलं आहे. म्हणजे पंचवीस भागीला पन्नास दिवस करायचं, पंचवीस किलोची बॅग असते, त्याला डिवायडेड बाय पन्नास दिवसामध्ये आपल्याला संपवायची एक पंचवीस किलोची एका एकरामध्ये. तर जे काही डेली खत येईल तर तुम्ही रोज देऊ शकता किंवा हप्त्यातून एक दिवस ठरवायचा. ते तुमचं रोज जे काही समजा पाचशे ग्राम जर एका दिवसाला खत असेल तर सात दिवसाचं त्याला टोटल करायचं आणि ते एका दिवशी सोडायचं. सोबत कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेट हे पण पंचवीस पंचवीस किलोच्या बॅगा हे सुरुवातीच्या साठ दिवसामध्ये दिलं. म्हणजे जसं आपण एकोणीस एकोणीस पन्नास दिवस पुरवलं तसं कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेट हे आपण सुरुवातीच्या सुरुवातीचे पंधरा दिवस सोडून साठ साठ दिवसापर्यंत दिलेलं आहे. त्यानंतर जशी एक दोन एक दोन फुटव्याला सुरुवात झाली त्यावेळेस आपण एकरी दोन किलो सल्फर दिलेलं आहे. दोन किलो सल्फर एका दमान दिलं का नाही तर एक एक किलो, सुरुवातीला एक किलो आणि तिथून आठ दिवसांनी एक किलो, अशा प्रकारे एकरी दोन किलो सल्फर दिलेला आहे. <clears throat> त्यानंतर आता सध्या आपला बारा एकसष्ट झिरोचा डोस चालू आहे. तर बारा एकसष्ट झिरोचं हे आपण सुरू आता तिथून ज्यावेळेस आपला पन्नास दिवसाचा डोस संपला एकोणीस एकोणीसचा, तिथून बारा एकसष्ट झिरो चालू आहे. तर हे आपण एकशे दहा दिवस बारा एकसष्ट झिरो आपण देणार आहोत. ठीक आहे, म्हणजे पन्नास दिवसानंतर जे एकावन्नवा दिवस येईल तिथून आपण बारा एकसष्ट झिरो चालू करणार आहोत. तर तिथून एकशे दहा दिवस सतत आपण बारा एकसष्ट झिरो देणार आहोत. तर किती देणार आहोत? <clears throat> तर एकरी पन्नास किलो बारा एकसष्ट झिरो म्हणजे पंचवीस किलोच्या दोन बॅगा हे आपण एकरी अशा दोन बॅगा म्हणजे टोटल पन्नास किलो एकशे दहा दिवसात देणार आहोत. त्या दे त्यानंतर आपण <clears throat> white पोश पोटॅश चालू करणार आहोत. तर व्हाईट पोटॅश आपण ग्रोथ पाहून पाहू ठरवूया. सध्या आपलं बारा एकसष्ट झिरो चालू आहे. <clears throat> जर आपल्याला ऊसाची जाडी वगैरे जर कमी वाटली तर त्यामध्ये आपण एक पोतेच्या जागी दोन पोतेसुद्धा एकरी दो देणार आहोत. सुरुवातीला पन्नास किलो देणार आहोत. जर आपल्याला रिझल्ट असं वाटलं की अजूनसुद्धा ऊस यापेक्षा सुद्धा जास्त जाड होऊ शकते तर त्यावेळेस आपण अजून एक पोता व्हाईट पोटॅशचं देणार आहोत. व्हाईट पोटॅश कशासाठी? कारण आपण संपूर्ण ही जे खतं दिलेले आहे ड्रीपमध्ये दिलेलं आहे, ड्रीपमधून दिलेले आहे, तर आपण मजुराच्या सहाय्याने एक पण डोस या ऊसाला दिलेला नाही आहे, तर सर्व ड्रीपमधून खतं दिलेले आहे. त्यामुळे आपण व्हाईट पोटॅश हे पाण्यामध्ये विरघळते म्हणून आपण व्हाईट पोटॅश देणार आहोत. आता हे तर झालं खतांविषयी. आणि यासोबत <clears throat> वीस लिटरची एक कॅन मिळत असते मायक्रोन्यूट्रिएंटची मायक्रोन्यूट्रिएंटची ते सुद्धा आपण एकरी दोन लिटर या प्रमाणात आपण मायक्रोन्यूट्रिएंट दिलेला आहे.
आता हे सर्व झालं खताचं नियोजन आणि रोपं कशी लावली हे पण, रोपं कशा प्रकारे तयार केली, रोपं आपण स्वतःच्या शेतामध्येच तयार केली, आपण कुठूनही विकत रोपे घेतलेली नाही आहे. जवळपास एका रोपाला दोन रुपयापर्यंत आपल्याला खर्च आला, मजुरी वगैरे सर्व पकडून. कारण आपण हे सुरुवातीला म्हणजे पहिलंच वेळ होता आपलं हे रोपं तयार करण्याचा, त्यामुळे आपल्याला एवढा खर्च आला. कारण आपल्याकडचे जे काही मजूर असतात त्यांना याबद्दल माहीत नसते, तेवढ्या फास्ट प्रकारे काम होत नाही, मशिनी नसतात, जे काही ऊसाचे डोळे काढण्याची मशीन वगैरे असतात ते आपल्यापेक्षा मशिनी अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे आपल्याला जरा जास्त खर्च आलेला आहे. आता पाहू फवारणी. तर सुरुवातीच सुरुवातीचे पंधरा दिवस झाल्यानंतर आपण फवारणी यामध्ये घेतलेली आहे. तर जी जोपर्यंत आपला एकोणीस एकोणीसचा डोस चालू होता <clears throat> प्रत्येक दहा ते पंधरा दिवसांनी आपण एक एक फवारणी घेतलेली आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट, Agri Power तुफान, Agri Power सफल आणि एकोणीस एकोणीस अशी आपण एक फवारणी घेतली आहे. दुसरी फवारणी पण सेम राहील. तिसरी फवारणीमध्ये आपण एकोणीस एकोणीस बंद केलं आणि त्या जागी बारा एकसष्ट झिरो घेतलेलं आहे आणि बाकी सर्व सेम. त्यानंतर चौथी फवारणीमध्ये आपल्याला फुटव्याची संख्या व्यवस्थित वाढली, तर त्यावेळेस आपण Agri Power त सफल आणि Agri Power तुफान हे दोन बंद केलेलं आहे, कारण ते फुटव्याची वाढ म्हणजे फुटवे जास्तीत जास्त येण्यासाठी हे दोन औषधं आहेत, त्यामुळे आपण ते बंद केलं. आणि बारा एकसष्ट झिरो मायक्रोन्यूट्रिएंट अशा प्रकारे आपण फवारणी घेतलेली आहे. एकदा एकदा आपण मधातल्या फवारणीमध्ये तिसऱ्या फवारणीमध्ये कॅल्शियम नायट्रेटसुद्धा वापरलेला आहे आणि किडी कीड पाहून किडीसाठी सुद्धा आपण त्यामध्ये फवारणी केलेली आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला <clears throat> खोड किड्याचा प्रादुर्भाव वाटला होता, त्यावेळेस आपण कोराजन आपण त्यामध्ये वापरलं. सहा सहा एम एल प्रति वीस लिटर पाण्यामध्ये आपण कोराजनसुद्धा यामध्ये वापरलेला आहे. ठीक आहे. आणि शेवटची जी आपण चौथी फवारणी केली होती त्यामध्ये आपण Agri Power नीम, थोडाफार आपल्याला <clears throat> पांढरी माशीचा वगैरे यावर प्रादुर्भाव वाटला होता, त्यामुळे आपण नीम आणि नीम आणि बाकीचं जे बारा एकसष्ट झिरो मायक्रोन्यूट्रंट हे आपण वापरलेलं आहे. तर अशी कंडिशन आहे सध्या, तुम्ही पाहू शकता आपला ऊस जे काही आहे डोक्याच्या वर आहे सध्या. ठीक आहे, अशा प्रकारचा आपला सध्या ऊस आहे. नियोजन कशा प्रकारे वाटतं ते सांगा. काही माहिती सुटली असेल तर कमेंटमधून सांगा. काही तुमचे प्रश्न असतील त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. आणि या नियोजनामध्ये माझी काही माझं काही चुकते का हे पण सांगा. या प्लॉटचे शेवटपर्यंत वेळोवेळी मी तुम्हाला <clears throat> update देत राहील.
काही सजेशन असेल तर सांगा, माझं काही चुकत असेल यामध्ये तर सांगा. ठीक आहे, आठ हजार पाच ही व्हेरायटी आहे. धन्यवाद.